आदिवासी उत्सव व समन्वय समिती तसेच विश्व हिंदू परिषदच्या वतीने प्रशासनाला निवेदन. याबाबत सविस्तर वृत्त असे की, नवापूर तालुका आदिवासी उत्सव व समन्वय समिती तसेच विश्व हिंदू परिषदच्या वतीने पिंपळनेर येथील कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये नवापूर तालुक्यातील उंबर्डी गावातील महिलेवर सामूहिक बलात्कार करण्यात आला होता. हा बलात्कार करणाऱ्या दोघांमध्ये निलेश सतीश निकम, स्वप्नील शिवाजी वाघ यांना पोलीस खात्याने अटक केली. पण या गुन्हेगारांना सोडले जाऊ नये, त्यांना कठोर शिक्षा द्यावी, जेणेकरून ही शिक्षा त्यांच्या स्मरणात कायम राहील आणि असे कृत्य कोणीही यापुढे करणार नाही, तसे पाऊलही उचलणार नाही, अन्यथा भविष्यात असे कृत्य करण्याचे धाडस पुन्हा होईल. याबाबतचे निवेदन प्रशासनाला देण्यात आले. सदर निवेदनात असे नमूद करण्यात आले आहे की 31 मे रोजी शुक्रवारी या घटनेच्या निषेधार्थ संपूर्ण नवापूर तालुक्यासह तालुक्यातील सर्वच प्रमुख बाजारपेठ यात खांडबारा, विसरवाडी हे गावही बंद ठेवण्यात यावे, असे नवापूर तालुका आदिवासी उत्सव व समन्वय समितीच्या वतीने आवाहन करण्यात आले आहे. Prabandhbhumi Maharashtra न्यूजसाठी सागर पाटील, नवापूर.
गेल्या 27 मे 2024 रोजी पिंपळनेर शहरामध्ये आमच्या नवापूर तालुक्यातील उंबर्डी गावातील रहिवासी आमची भगिनी हिच्यावर जो अमानुष बलात्कार झाला, त्या संदर्भामध्ये विश्व हिंदू परिषद नवापूर आज महाराष्ट्राचे मुख्यमंत्री यांना माननीय तहसीलदार नवापूर यांच्यामार्फत निवेदन देण्यासाठी आलेलो आहोत की जी घटना घडली त्या घटनाबद्दल नवापूर तालुक्यात आणि संपूर्ण जिल्ह्यात रोष व राग आहे. प्रशासनास आम्ही निवेदनाद्वारे काही गोष्टीची विनंती केलेली आहे. प्रामुख्याने सदर घटनेचा तपास लवकरात लवकर व्हावा, सदर खटला हा फास्ट ट्रॅक कोर्टमध्ये चालवण्यात यावा, जेणेकरून जलद सुनावणी होऊन नराधमांना शिक्षा होईल. त्यासोबत जर या खटल्यामध्ये गरज पडल्यास महाराष्ट्र शासनाने अधिकृत, हुशार आणि अत्यंत कुशाग्र उच्च दर्जाचे सरकारी वकील हे पीडितांना मिळवून द्यावे. आमच्या सर्व विश्व हिंदू परिषद नवापूर प्रखंड व नंदुरबार जिल्ह्याच्या वतीने विनंती करीतो की सदर प्रकरणात गंभीरतेने तपास व्हावा, खटल्या जलद गतीने पुढे व्हावा आणि जी पीडित आहे त्यांना योग्य वेळी आणि कमी वेळात त्यांना न्याय मिळवून नराधमांना कडक शिक्षा व्हावी, अशी सर्वांच्या वतीने आम्ही महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना निवेदन दिलेले आहेत. सर्वांच्या वतीने या घटनेचा निषेध व्यक्त करतो आणि लवकरात लवकर पीडित भगिनींना न्याय मिळेल. आम्ही पीडित परिवाराच्या सोबत पाठीशी उभो आहोत. आमच्या भगिनीची केव्हाही त्यांना काहीही जरूर पडली, त्यांना न्याय मिळेपर्यंत विश्व हिंदू परिषद नवापूर प्रखंड व नंदुरबार जिल्हा आमच्या उंबर्डी येथील भगिनींच्या सोबत आहोत. एवढं निवेदन आज आम्ही दिलेलं आहे. जय श्रीराम.
नवापूर तालुका उत्सव समितीच्या मार्फत माननीय तहसीलदार सौ दिलीप कुलकर्णी साहेब यांना निवेदन देण्यात आलं की 26 तारखेला रात्री पिंपळनेर येथे कृषी उत्पन्न बाजार समितीच्या आवारामध्ये आमची नवापूर तालुक्यातली उंबर्डी या गावातली भगिनी कविता गावित या मोलमजुरीच्या कामानिमित्त सटाणा येथे कांदा व्यापारी यांच्याकडं शेतामध्ये काम करून परत येत असताना त्यांना येताना उशीर झाला आणि रात्री 11, 11:30 वाजता त्यांच्याकडं वाहन उपलब्ध नव्हतं, म्हणून त्या कृषी उत्पन्न बाजार समितीच्या इथं थांबल्या असताना दोन अनोळखी इसम त्या ठिकाणी आले आणि त्यांनी तिला सांगितलं की बाई, तुला जर जायचं असेल तर भाजीपाल्याच्या गाड्या या सुरतला भरपूर चालतात, तर त्या तुला पिंपळनेर रस्त्यावर उतरवून देतील. बिचारी तिच्या लहान मुलासोबत ती असताना त्या नराधमांनी वाईट नजरेने तिच्याकडं बघितलं, पण तिच्या ते लक्षात आलं नाही. ती बिचारी आपल्या घरी परत जाऊ या आशेने त्या ठिकाणी बसली आणि 10-15 मिनिटातच परत ते नराधम त्या ठिकाणी आले आणि त्यांनी त्या कृषी उत्पन्न बाजार समितीच्या आवारामध्ये तिच्यावर जो अमानुषपणे अतिप्रसंग केला, बलात्कार तिच्यावर केला, त्या निषेधार्थ आम्ही नवापूर तालुक्यातील सर्व उत्सव समितीच्या सदस्यांनी या ठिकाणी माननीय तहसीलदारांना निवेदन दिलं की आमच्या नवापूर तालुक्यातली जी महिला भगिनी आहे तिच्यावर जो अत्याचार झाला, अमानुषपणे त्या नराधमांनी तिच्यावर बलात्कार केला, त्यांना कठोरातली कठोर शिक्षा ही शासनाने करावी. त्या संदर्भात सामूहिकरित्या आम्ही नवापूर तालुक्याच्या उत्सव समितीने निवेदन दिलं आणि या निवेदनाद्वारे त्यांना कठोर शिक्षा झाली पाहिजे आणि त्या निषेधार्थ आम्ही येणाऱ्या 31 तारखेला हा नवापूर तालुका हा संपूर्ण बंद करण्यासाठी उत्सव समितीने सुद्धा विनंती ही आम्ही माननीय तहसीलदार महोदय, माननीय PSI, police निरीक्षक साबळे साहेब यांना सुद्धा देणार आहोत. तरी माझी आपणाला सर्वांना विनंती आहे या संदेशाद्वारे की आपण सुद्धा 31 तारखेला या बंदमध्ये सहभागी व्हावं आणि एका आदिवासी महिलेवर जो अमानुषपणे अत्याचार झाला, जो बलात्कार त्या नराधमांनी केला, त्यांना कठोर शिक्षा व्हावी याच्यासाठी आपण सुद्धा आम्हाला सहकार्य करावे अशी आम जनतेला आम्ही विनंती करतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय जय आदिवासी, जय जोहार.